आता आपल्याकडे नागोठण्यावरून श्रीयुत Roshan patil सर आलेले आहेत. आप- तिथल्या वेगवेगळ्या संघर्षाचे ते नेतृत्व करीत आहेत. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं.
जमलेल्या सर्व माझ्या मायमावल्यांनो, भूमिपुत्रांनो आणि विचारपटावरतील सर्व मान्यवर यांना मी प्रथम विनम्र अभिवादन वाहतो व माझे गुरुवर्य आदरणीय दिबा पाटील साहेब, आदरणीय आप्पासाहेब नारायण नागू पाटील व आदरणीय डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांना सुद्धा मी प्रथम अभिवादन वाहतो. बंधुजनो, ज्या हक्क आणि अधिकाराच्या परिषदा आपण भरवत आहोत, खरी तर खंत वाटते की स्वातंत्र्यामध्ये आमची गुलामीची अवस्था झालेली आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताला स्वातंत्र्य मिळालं असं सांगितलं जातं आणि पुढचा महिना पंधरा ऑगस्टचा आहे. पंधरा ऑगस्ट जर आमच्या स्वातंत्र्याचा दिवस आहे तर आम्हाला खंत वाटते की आज अशा प्रकारच्या गुलामीच्या अवस्थेमध्ये जकडलेल्या समाजाला एकत्रित करून, अनेक जातींना एकत्रित करून आम्हाला मेळावे भरवावे लागतात आणि त्यांना समजावून सांगावं लागत आहे की तुमच्या जमिनी तुमच्या आहेत, विदेशी लोकांच्या नाहीत. बंधुजनो, ह्या खंतीच्या बाबी का निर्माण झाल्या याचं कारण नंबर एक, आगरी समाजाचं प्रबोधन थांबलं, कुणबी समाजाचं प्रबोधन थांबलं, इथला प्रत्येक भूमिपुत्र अनेक जातीच्या लोकांचं प्रबोधन थांबवलं गेलं. कारण ज्यांनी आमच्या जमिनी घेतल्या त्या जमिनी घेणाऱ्यांच्या मनुस्मृती धर्म कायद्यात लिहिलेलं आहे की जमीन कसणं म्हणजे पाप करणं आहे. आणि आमच्या बापाने आम्हाला जमीन देताना सांगितलं, जमीन ही तुमची प्राथमिक उपजीविका करण्याचा एक भाग आहे आणि ती जमीन जर तुमची धोक्यात आली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची सरकारला सूचना न देता तिला निषेध म्हणून सरकारला च्या विरोधामध्ये रस्त्यावरती येण्याचा अधिकार आमच्या बापाने आम्हाला दिला, यांच्या बापाने नाही दिला. फडणवीस सरकारनं सांगितलं की शेतकऱ्यांचं आंदोलन असेल, विद्यार्थ्यांचं आंदोलन असेल, इथल्या कोल्या कुणब्यांचं आंदोलन असेल, त्यांनी सांगितले जमावबंदी ठेवायची. जमावबंदी ठेवणं म्हणजे काय बंधुजनो? आमच्या हक्क आणि अधिकारावरती गदा आणणं म्हणजे जमावबंदी आहे. आमच्यावरती अन्याय अत्याचार होत आहे आणि अन्याय अत्याचार कुणावरती होतो? ज्यांना प्रबोधन नसतो. आणि आम्ही गेले अडुसष्ट वर्ष स्वातंत्र्याच्या काळामध्ये गुलाम का झालो ह्याचं कारण नंबर एक आहे. एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस याच आगरी समाजानं आणि याच कुणबी समाजानं आणि याच कोळी समाजानं, तुम्ही ऐकून हैराण व्हाल, हातात हात घातला आणि खोतांच्या विरोधात आंदोलन लढलं आणि या जमिनी आमच्या नावे झाल्या पाहिजे म्हणून स्वातंत्र्याचा लढा उभा केला.
एकोणीसशे एकोणचाळीस ला कायदा उदयास आलं. कायद्याचं नाव कसल त्याची जमीन आणि राहील त्याचा घर. शिर्की नावाचं गाव आहे पेण तालुक्यामध्ये. त्या शिर्कीमध्ये हिरू महादू म्हात्रे नावाचा व्यक्ती, त्या व्यक्तीच्या अध्यक्षतेखाली सभा बोलावली गेली आणि सभेमध्ये काय सांगितलं गेलं, त्या सभेला उपस्थित असणारे शिक्षक आप्पासाहेब नारायण नागू पाटील जे धेरंड अलिबाग पेझारीचे होते, त्या सभेमध्ये उपस्थित होते. त्या सभेला शेतकऱ्यांनी लढा उभा करायचं ठरवलं. का आम्ही कसणारे, आमच्या माय माऊल्या रात्र नाही बघत, पाऊस नाही बघत, हिवाळा नाही बघत, उन्हाळा नाही बघत, रात्रंदिवस मेहनत करते, पदरामध्ये काहीच पडत नाही. या हेतून शेतकऱ्यांनी आंदोलन उभा केला. कारण कसणारे आम्ही, मूळ मालक आम्ही, आम्ही इथले हुकुमराज, आम्ही इथले राजे. वर्तमानात आम्हाला भिकारी कुणी बनवलं या जाणण्यासाठी बंधुजनो भाषणांचा उपयोग नाही. बरेच वर्ष आपण भाषणं ऐकली आणि तुम्ही टाळ्या ठोपटल्यात. टाळ्या वाजून होणार नाही. जेव्हा तुम्ही टाळ्या वाजवता तर बोलणाऱ्या वक्त्याला वाटतं अरे आता तुम्हाला सर्व समजलंय, आता माझी जबाबदारी संपली, तुमच्यावरती ढकल. आणि तुम्ही जेव्हा टाळ्या वाजवताय तर तुम्हाला असं वाटतं की आता वक्ता सर्व काही करेल. आज आमच्या समाजासोबत धोकेबाजी कुणी केली? दिबा पाटलांसोबत धोकेबाजी कुणी केली? दिबा पाटलांच्या शेतकऱ्यांसोबत धोकेबाजी कुणी केली? ज्यांच्यावरती आम्ही विश्वास ठेवला, अथांग विश्वास ठेवला आणि आमच्या माय माव माय माऊलीला गुलाम केलं. ज्यांची मायभूमी गुलाम असते त्या मायभूमीवरती जन्माला येणारा पुत्र सुद्धा गुलामच होतो. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आपल्याला सांगून गेले. म्हणून बंधुजनो, आंदोलन जर लढायचं असेल, माझं वय कमी आहे, मी वीस वर्षाचा आहे, पण न्यायमूर्ती पी बी साहेबांच्या नेतृत्वाखाली तीन वेळा जेलमध्ये गेलो. जरी वेळ कमी असला तरी बंधुजनो तुम्हाला सांगू इच्छितो, या देशामध्ये जमीन कुणाची आहे? छत्रपती शिवराय म्हणतात चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला जमीन कसण्यासाठी आहेत, विकण्यासाठी नाही. जो जमीन विकेल त्याला कडेलोट केला जाईल. आज जमीन विकण्यासाठी आहेत, कसण्यासाठी नाही. बंधुजनो, जर जमीन कसण्यासाठी आहे मग आमचा प्राथमिक आगरी कोली कुणब्याचा काय व्यवसाय आहे? ती म्हणजे जमीन. मग जमीन आमचं अस्तित्व कसं आहे? आणि नेवेली गावावरती जर हा अन्याय अत्याचार होतोय तर मी रायगड मधून आलोय का? माझ्या जातीच्या बांधावरती अन्याय होतोयच होतोय, परंतु इतर बांधवांवरती सुद्धा होत आहे. आणि यावरती बंधुजनो केवळ कमी वेळेमध्ये फक्त दोन मुद्दे मांडतोय. पहिला मुद्दा असा की आप्पासाहेब नारायण नागू पाटलांनी दोन ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला शेतकरी कष्टकरी संघटनेचा शेतकरी कामगार पार्टीमध्ये रूपांतर केलं. जेव्हा शेतकरी कामगार पार्टीमध्ये रूपांतर केलं, पहिला आगरी समाजाचा आमदार निवडून आणला, पहिला कोळी समाजाचा आमदार निवडून आणला. राऊत म्हणून जे आमदार होते त्यांना का निवडून आणलं? तर आप्पासाहेबांनी सांगितलं, अरे कोळी सुद्धा तुमचा भाऊबंद आहे, जो इतिहासामध्ये बिखरलेला, आज तुम्हाला एकत्रित यावं लागेल. म्हणजे बंधुजनो, आप्पासाहेबांनी अनेक जातींना एकत्रित केलं आणि हा लढा जर आपल्याला लढायचा असेल तर याचं कारण आहे. एकोणीसशे बेचाळीस ला तुमची जमीन एक्वायर केली गेली. एकोणीसशे बेचाळीस ला जर तुमची एक्वायर जमीन केली गेली, एक्वायर केलेली जमीन एकोणीसशे बेचाळीस ला गेली आणि कायदा उदयास आला, मुंबई कुल वहिवाट कायदा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आप्पासाहेब नारायण नागू पाटलांनी एकोणीसशे सत्तावन्न ला. मग याचा अर्थ काय होतोय? ह्याचा अर्थ असा होतोय, पहिले समजून घ्या, डोक्यात घ्या, डोक्यावरती बाउन्स बॉल करू नका. समजून का घ्या? कारण नंबर एक, आम्ही समजूनच घेत नाही, कोण काय बोलते तरी टाळ्या वाजवतोय, हा विषय नाही. बंधुजन, माय मावल्यांनो, आज आपली पोरं बालं उपाशी मरणार आहेत, भविष्यात भीक मागायला आमच्याकडे जागा नसणार आहे. ज्यांनी गाड्या घेतल्या आणि पाटील आज आई बापाची पुण्य आहे समजायचं, बापाची जमीन विकली आणि गाडी घेतो. बंधुजन, आज काय परिणाम झालाय? परिणाम हा झालाय बंधुजन की जी जमीन आमची एकोणीसशे बेचाळीस ला घेतली, कायदा उदयास आला एकोणीसशे सत्तावन्न ला, कायद्याला अंमलबजावणी करण्यासाठी काय केला? शासनाने निर्णय घेतला. गावचा सरपंच, गावचा सदस्य, गावची पंच कमिटी आणि प्रांत अधिकारी, कलेक्टर हे सहा लोक एकत्रित येतील, गावोगाव दौरा करतील. आणि गावोगाव दौरा का करतील? जे कसणारे आहेत, रात्रंदिवस मेहनत करतात, मगता खोत घेऊन जातोय, त्या खोत्यांच्या जमिनी नसून मूळ मालकाच्या जमिनी आहेत. जे मजूर होते ह्यांना मालक बनवायचं होतं, म्हणून सप्त कमिटी नेमून बाबासाहेबांनी सांगितलं प्रत्येक गावागावामध्ये निर्णय गेला गेला. आणि निर्णय घेताना काय करण्यात आला पाहिजे? तर एक कायदा बनवण्यात आला पाहिजे. जी सप्त कमिटी नेमली जाईल, गावात जाईल, जो कसणार आहे त्याच्या कुलावरती बोजा बसवला जाईल आणि ती त्याच्या नावे करण्यात येईल. बंधुजन, तुम्ही ऐकून हैराण व्हाल, जे अज्ञानामध्ये नव्हते त्यांनी आपल्या जमिनी नावे करून घेतलेल्या आहेत, पण जे खरं ठाम अडाणी होते त्या काळात त्यांच्या जमिनी आजही कुणाच्या मालकीवरती आहेत? खोतांच्या. म्हणून जैतापूर प्रकल्पामध्ये काय धोकेबाजी झाली, पुण्याच्या सर्व विदेशी ब्राह्मणांनी आपल्या जमिनी विकून टाकल्या. आणि जैतापूर प्रकल्पाचे लोक जेव्हा रस्त्यावरती आले तेव्हाचे तात्काळ मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण यांनी काय सांगितलं, किती दिवस शेतकरी आंदोलन करणार? तेव्हा सुद्धा शेतकऱ्यांसोबत धोकेबाजी झाली. हे विसरू नका तुम्ही. काय विसरू नका? आज वीस वर्षाचं पोरग, चार महिन्याचं पोरग, एकोणीस महिन्याचं पोरग हे चिनकर वगैरे जेलमध्ये गेले. हे जेलमध्ये का गेले, यांच्यावरती अवस्था का आली ही? कारण नंबर एक बंधुजनो, तो कारण कोणता आहे? आम्ही निवडून दिलेले प्रतिनिधी हे समाजाचे प्रतिनिधी नसतात. असलेला घर काढून टाका. का काढून टाका? आमचा प्रतिनिधी समाजाचा प्रतिनिधी नाही का? कारण नंबर एक, नॅशनल पार्टी, काँग्रेस, बीजेपी, तीनही पार्ट्या, कम्युनिस्ट, ह्या तीनही पार्ट्या राष्ट्रीय स्तरावरती काम करतात आणि लोकल लेवलला आमचा वोट जास्त असल्यामुळे आमच्या जातीचा माणूस घेतात आणि त्याला तिकीट देतात. वोट तुमचा, समाज तुमचा, मतं तुमची, पण तो माणूस आमचा नाही. तो माणूस कुणाचा आहे? या पार्ट्यांचा आहे. आणि तो पार्ट्यांचा असलेला माणूस काय करतो? तो पार्ट्यांचा असलेला माणूस काम करतो काय? जेव्हा तुम्ही लोक प्रस्ताव घेऊन जाता तेव्हा ते लोक म्हणतात, काय म्हणतात, तुम्ही मतं केव्हा दिली? जेव्हा मी निवडून आल्यावर. तुम्ही निवडून केव्हा आलो? पार्टीने तिकीट दिल्यावर. मग तुमचं काम करू का पार्टीची कामं करू? बंधुजन, आम्ही आंदोलन छेडलं रायगड जिल्ह्यामध्ये सेजच्या विरोधामध्ये, आम्हाला जेलमध्ये आणि गोळ्या मारण्याच्या धमक्या दिल्या. भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तुमच्या भिवंडीचे, त्यांनी आम्हाला येऊन मोटिवेट करायला सांगितलं, अरे एक गोळी काय हजार गोळ्या झेलू, पण आम्ही मागं हटणार नाही. रायगडचं आंदोलन आम्ही यशस्वी केलं.
बंधुजनो, म्हणून हा जर प्रश्न सोडवायचा असेल तर दोन मिनिटांमध्ये मुद्दा मानून इथे थांबतोय. प्रश्न सोडवायचा असेल तर काय करावं लागेल? आप्पासाहेब नारायण लागू पाटलांनी आतान प्रयत्न केलं, दिबा पाटील साहेबांनी आतान प्रयत्न केलं, परंतु आज त्यांचे वारसदार आपण वंशज आपण स्वतःला मिरवतो, आपण आहोत, आम्हाला गर्व आहे, पण त्या प्रकारचा आमचा आचरण नसेल तर बंधुजन आम्ही यशस्वी होणार नाहीत. आणि जर यशस्वी व्हायचा असेल तर आम्ही स्वतः भारत मुक्ती मोर्चा, भारतीय विद्यार्थी मोर्चा आणि भारतीय युवा मोर्चाचा महाराष्ट्र राज्य अध्यक्ष या नात्यानं आपल्याला कळकळीची विनंती करतोय. कोणती विनंती करतोय? जमिनी आपल्या बापाच्या आहेत, दुसऱ्यांच्या बापाच्या नाहीत. म्हणून तीन जानेवारी एकोणीसशे सदतीस ला बातमी छापून आली होती कृषीवरला. काय, मी मित्राला मित्रच मानतो आणि शत्रूला शत्रूच मानतो. बंधुजनो, या आंदोलनाला साथसोय करण्यासाठी विचारपीठावरती सर्व मान्यवर आदरणीय आहेत, त्या आदरणीय मान्यवरांचा साथसोय घेऊन आदरणीय मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली आपण म्हणून बंधुजन आपण लोक एकत्रित येण्यासाठी संपूर्ण समाजाचा आणि आपल्या मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली आपण लोक एकत्रित याल आणि जास्तीत जास्त मुद्द्यावरती संपूर्ण कोकण प्रदेशामध्ये याला साथसोय कराल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो. विचारपीठावरती मान्यवरांना बोलण्याच्या वेळात चुकीचा शब्द निघून गेला असेल दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मूलनिवासी, जय भारत.
एक एक मिनिट, अरे एक मिनिट, जरा शांत झाले.
धन्यवाद.
त्यांना बोलायला कोणीच मनाई केली नव्हती. त्यांना सांगितलं नेवाळी विषयावर बोला. तुम्ही तिकडनं बोल बोल बोलता म्हणजे तुम्हाला असं वाटलं की नेत्यांनी त्यांना अडवलं. त्यांना कोणी अडवलं नाही, त्यांना सांगितलं नेवाळीवर बोला.
धन्यवाद, धन्यवाद Roshan patil. आणि आपल्या सूचनांचा नक्की आदर केला जाईल. त्यांना बोलू दिलेलं आहे, त्यांनी वेगवेगळे विषय सुद्धा मांडले आणि फक्त शॉर्टमध्ये मांडायचे होते, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मांडलेले आहेत. इतरही विषय आपण पुन्हा भेटणारच आहोत ना. आज बरेचसे मान्यवर आहेत, प्रत्येकाचे आपण थोडे थोडे या विषयासंदर्भात आपल्याला ऐकायचं आहे. मी मान्य श्री नामदेव भगत साहेब यांना विनंती करेन की त्यांनी आपलं मनोगत या संदर्भात मांडायचे.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जे आपल्या आगरी कोली आणि कुणबी बांधवावर जो पोलिसांच्याकडून अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही आगरी कोली आणि कुणबी समाज या सर्व संघटना आपल्या बरोबर आहोत आणि हे सांगण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि मला वाटतं या ठिकाणी व्यासपीठावर सर्वांना मुबलक बोलण्याची संधी या ठिकाणी आयोजकांनी दिली, त्याबद्दल.